LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जर शासन बेताल वागत राहिलं तर एकदा उद्रेक होईल, निवृत्ती शिंदे यांचं वक्तव्य. राज्याचे कृषी मंत्री जर विधिमंडळात रमी खेळतात तर यापेक्षा भयंकर राज्यात काय आहे? एकीकडे शेतकरी कर्जाच्या विळख्यात सापडलेत, आत्महत्या करतायत, याची जाणीव सरकारला नाही. सातबारा कोरा म्हणून निवडणुकीत घोषणा केली, नंतर या विषयाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात, हे ठीक नाही. असंच जर शासन बेताल वागत राहिलं तर एकदा उद्रेक होईल, याची काळजी सरकारने घेण्याची गरज आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादी पक्षाचे नेते निवृत्ती शिंदे यांनी उमदी येथे चक्काजाम आंदोलन प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. राज्याचे माजी मंत्री, प्रहार जनसुराज्य पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन पुकारलं होतं. त्या अनुषंगानं उमदी येथे तालुका पाणी संघर्ष समिती, प्रहार जनसुराज्य पक्ष, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी गोपाळ माळी, केशव पाटील, राजू कोकळे, मल्लू परगोंड, श्रीमंत परगोंड, आपुसा कल्लाप्पा इंगळगी, सचिन हॉर्ती, अल्ताफ संधी, राजू मकानदार, मधु मुरगुंडी, कामू बालागाव, तमन्ना माळी, अरविंद मुंगळे, रोहित शिंदे, अक्षय भोसले, रमेश मिराखोर, महादेव होर्तीकर, जंगी, मोहम्मद कलाल, राम बिजरगी, महेश हळके, पिंटू पवार, सलीम जकाते, गजानन जाधव, मुस्तफ सय्यद, अर्जुन भटकर, बसू पाटील, मळकरी कोळी, मळसिद्ध कांबळे, रियाज शेख, लक्ष्मण कोळी, रवींद्र सुरगोंड, सिराज कोकणे, अशोक नागणे, नितीन शिंदे, संजय साळुंखे आदी उपस्थित होते.
पाहिजे, आपण रस्त्यावर यायला पाहिजे. जे जे लोकहिताचे काम आहे त्यावेळी रस्त्यावर येऊन आवाज उठवल्याशिवाय यांना जाग येणार नाही. त्यासाठी नॅशनल हायवे आहे. आपल्या कांबळे साहेबांनी बी आम्हाला विनंती करून सांगितलेलं आहे, नॅशनल हायवे आहे, त्याच्यामुळे फार वेळ काही लोकांना आपण वेठीस धरता येणार नाही. आपल्या पोलीस प्रशासनाचं कायम आपल्या आंदोलनाला सुद्धा त्यांचं आम्हाला सहकार्य असतंय, आपण ही त्यांना सहकार्य देऊया. मी काही जास्त वेळ बोलत नाही. ज्या ज्या वेळी शेतकऱ्यासाठी प्रश्न निर्माण होईल त्यावेळी आपण रस्त्यावर उतरण्यासाठी यायला पाहिजे. आज बोलवावं लागतंय, जाणून घेऊन तरी रस्त्यावर यायला पाहिजे. आज कुठंफार थोडंफार पाणी आलेलं आहे, अजून आपलं म्हैसाळ विस्तारित काम आता थांबलेलं आहे, ते गतीनं चालू नाही. त्यासाठी भविष्यात आपल्याला त्या पाण्यासाठी परत एकदा रस्त्यावर उतरावं लागणार आहे. त्यासाठी सर्व शेतकरी व गावकरी व व्यापारी बंधूंनी पण आम्हाला सहकार्य दिलं आणि यापुढे सुद्धा त्यांनी ज्या ज्या वेळी आम्हाला असं सहकार्य केलं असं.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.